नमस्कार मित्रो, एकंदरच आता तुम्ही या माझ्या व्हिडिओचं शीर्षक आणि थंबनेल पाहिलं असेल, त्यात जो मी उल्लेख केला आहे शरद पवारांचा चेहरा मोहरा आणि वोहरा. आता सुज्ञ प्रेक्षकांनी ओळखलं असेल की मला नेमकं काय म्हणायचं आहे. अलीकडेच एका प्रचारसभेत sharad pawar म्हणाले होते की मला महाराष्ट्र बदलायचा नाही तर मला महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे, चेहरा मोहरा बदलायचा आहे. चेहरा मोहरा काय असतो आणि काय बदलायचं असतं याचा शरद पवारांनी कधी साकल्यानं विचार केला आहे का? हे sharad pawar यापूर्वी म्हणजे त्यांच्या ऐन उमेदीच्या काळात, आता तर ते विविध व्याधींनी ग्रस्त आहेत, त्यांना चालताना आधार लागतो सहाय्यकाचा, ते जे काय बोलतात दुर्दैवानं ते सर्वसामान्यांना कळत नाही. आजच्या ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आणि त्या परिस्थितीतल्या शरद पवारांकडे पाहता हे sharad pawar महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायला निघालेत याचं मला आश्चर्य वाटतं. ज्यावेळी यांच्या हातात सत्ता होती, म्हणजे 1-2 नाही तब्बल 4 वेळा हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, तेव्हा यांना कधी सुचलं नाही महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायचा. आज इथे महायुतीचं सरकार आहे मागच्या 2.5 वर्षांपासून, त्याआधी यांचं सलग 15 वर्ष राज्यात सरकार होतं, मग पुढची 5 वर्ष फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्यानंतर पुन्हा 19ला यांनी बाजी मारली. बाजी मारण्यापेक्षा ते हिंदीत फांजी मारली बोलतात ना, तसं झालं आणि 2.5 वर्ष हिसकावून घेतली. म्हणजे 15 आणि 2.5 17.5 वर्ष, त्याला आपण अलीकडचा काळ म्हणूया, ह्या अलीकडच्या काळात यांनी या महाराष्ट्रावर राज्य केलं, पण त्या कालखंडात यांना महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलण्याचं सुचलंच नाही. यांनी काय बदललं असेल तर स्वतःच्या बँक बॅलन्सचे आकडे बदलले, शिल्लक बदलली, दर वर्षाला वाढत जाणारी यांची संपत्ती, स्थावर जंगम मालमत्ता हे बदलत गेले. महाराष्ट्राचा चेहरा मोहरा मात्र बदलू शकले नाही. आता निघालेत महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायला. मुख्यमंत्री होते त्यावेळेला जे त्यांच्यासमोर प्रश्न होते महाराष्ट्राच्या संदर्भातले, जातीपातीचं राजकारण जे यांच्या राजकारणाचा गाभा आहे, आरक्षणाचे मुद्दे, ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद, मराठा OBC वाद, हे ह्याचं जे काही निर्मिती स्थान जे आहे ते ह्या पवारांच्या baramati तच आहे. तेव्हा या पवारांना या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा असा जातीपातीत वाटलेला कसा काय चालला बरं?
आज हे महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायला निघाले. या पवारांच्या चेहऱ्या आणि मोहऱ्यासोबत वोहरा हा शब्द जो जोडला जातो ना, त्यामागचं कारणही आमच्या सुज्ञ प्रेक्षकांना माहिती आहे, पण तरीही मी तुम्हाला तो पुन्हा हा विषय तुमच्या पुढे मांडणार आहे. 1993ला जे घडलं मुंबईत, जे जातीय दंगली झाल्या, त्यानंतर बॉम्बस्फोट झाले, जे त्याला आधार तो बाबरी मशिदीच्या पतनाचा होता, हिंदू मुस्लिम तेढ निर्माण झाली आणि हे सगळं मुंबईत घडलं. पण त्याही आधी या राजकारणाचं जे गुन्हेगारीकरण जे सुरू होतं त्याचा शोध घेण्यासाठी NN Vohra committee स्थापन झाली होती. आता मी जो चेहरा मोहरा आणि वोहरा जो म्हणालो ना, त्यातला वोहरा हा आहे. आणि या वोहरा कमिटीच्या अहवालामध्ये कित्येक पानं भरून शरद पवारांवर टिप्पणी केलेली आहे, शरद पवारांवर ताशेरे ओढले गेलेले आहेत, शरद पवारांचं नाव त्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे. तो वोहरा अहवाल कधी जनसामान्यांसाठी सार्वत्रिक केला जाईल, प्रकाशित केला जाईल, प्रसिद्ध केला जाईल, याची वाट या महाराष्ट्राची जनता पाहते. ज्या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायला निघालेले sharad pawar स्वतः या वोहरा कमिटीच्या अहवालात अडकलेले आहेत. तो कमिटीचा अहवाल कधी बाहेर येतोय याची वाट महाराष्ट्राची जनता नव्हे तर भारतातली जवळपास सगळीच जबाबदार सुज्ञ जनता पाहते. कारण sharad pawar हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित असलेलं नाव नाही आहे, तर भारताच्या केंद्रीय राजकारणातही हे काही काळ कृषी मंत्री राहिलेले आहेत, संरक्षण मंत्री राहिलेले आहेत आणि या मंत्रिपदाचा फायदा घेत त्यांनी महाराष्ट्राचं, देशाचं जे काही भलं करायचं ते एका बाजूला ठेवून या सगळ्या आपल्या महत्त्वाच्या पदांचा वापर करून त्यांनी गुन्हेगारांना मदत केलेली आहे. हवाला रॅकेटमार्फत आलेले 72 कोटी रुपये त्यांनी इथे कुठे वापरले, कसे वापरले, कुणाला वाटले याबद्दलही त्या वोहरा कमिटीच्या अहवालात चर्चा झालेली आहे. दाऊदला मुंबईबाहेर पळण्यासाठी मदत करणं असो किंवा दाऊद गँगचे जे काही गुरगे होते, जे हस्तक होते, त्या हस्तकांना मुंबई ते दिल्ली, दिल्ली ते नेपाळ, नेपाळ ते दुबई आणि दुबई मार्गे पाकिस्तान असा प्रवास करायला मदत करणारे हात कोणाचे, त्यात पवारांचा काय सहभाग आहे, याचीही चर्चा या वोहरा कमिटीच्या अहवालात झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायला निघालेल्या पवारांना कधीतरी या वोहरा कमिटीच्या अहवालाची आठवण व्हायला हवी आणि नंतर त्यांनी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलण्याचे विचार करावेत. निवडणुकीच्या काळात आली लहर आणि केला कहर हा जो काही प्रकार सुरू असतो त्यातलाच हा भाग आहे. ते महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायला निघालेत. सदाभाऊ खोतांनी या चेहऱ्या मोहऱ्यावर केलेली टिप्पणी एका दृष्टीने तशी निंदनीयच आहे. कुणाच्या व्यंगावर, शारीरिक व्यंगावर किंवा आजारपणावर बोलू नये असं म्हणतात, पण सदाभाऊंना एवढ्या टोकाला जाऊन बोलण्याची गरज का भासली? कारण त्या व्यक्तीबद्दल अनेकांच्या मनात एक तीव्र भावना आहे.
अतिशय तीव्र भावना आहे. यांनी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा नाही तर यांनी महाराष्ट्राची वाट लावलेली आहे. आणि हे ज्यांच्या मनात, हृदयात, डोक्यात फिट बसलेलं आहे ना, त्यांच्याकडून अशी विधानं वारंवार येतात. सोशल मीडियावर असो किंवा कुठेही जिथे जिथे व्यक्त होता येतं तिथे तिथे लोक व्यक्त होतात. सदाभाऊंचं टायमिंगही चुकलं, सदाभाऊंचा प्लॅटफॉर्मही चुकला. जिथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बसलेले होते त्यांच्यासमोर त्यांनी हे विधान केलं. त्यामुळे सदाभाऊंचा जो विषय आहे तो आपण सध्या तुर्तास बाजूला ठेवूया. पण महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायला निघालेल्या शरद पवारांच्या मागे वोहरा कमिटीचा अहवाल शनीची पीडा बनून उभा आहे हे त्यांनी विसरू नये. मित्रो, एकंदरच sharad pawar त्यांचा सध्याचा चेहरा मोहरा आणि त्यांना जो महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायचा आहे आणि त्याच्या आड येणारा हा वोहरा कमिटीचा जो अहवाल आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar dg9. धन्यवाद, नमस्कार.